नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे pimpalgaon येथे. pimpalgaon येथे ब- फार मोठं कांदा मार्केट आहे आणि या ठिकाणी येत्या पंधरा तारखेला narendra modi येणार आहेत. भारती पवार यांचा हा मतदारसंघ आहे dindori आणि त्या सभेची तयारी आपण बघू शकता पाठीमागे की इथं मंडप लावला जात आहे. मोठमोठी यंत्रणा आहे, फार मोठं मंडप लावला गेलेला आहे. पलीकडे तुम्ही जर बघितलं तर स्टेजची तयारी चालू आहे आणि या या सभेची या सभेच्या पार्श्वभूमीवर इथं पलीकडच्या बाजूला पोलीस यंत्रणाही आहे, सुरक्षा व्यवस्था कडक आहे. म्हणजे आज संध्याकाळपर्यंत हा मंडप लावून कदाचित तयार झालेला असेल. तर या सभेच्या पार्श्वभूमीवर येथील शेत शेतकऱ्यांमध्ये काय भावना आहे? मी आता एका मार्केटमध्ये गेलो होतो, तिथल्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप आहे. नरेंद्र मोदींना, एकनाथ शिंदेंना, devendra fadanvis यांना लोक अक्षरशः वाईट शब्दांमध्ये बोलत आहेत की म्हणजे दहा वर्षात ह्या शे ह्या शेतकऱ्यांनी ह्या सरकारने शेतकऱ्यांचं वाटोळं केलं, अशा शब्दात ते बोलत आहेत. मी आता इथं मंडपाच्या ठिकाणी आल्यानंतर इथं मला दोन शेतकरी इथे जात असताना भेटले, तर मी त्यांच्याही प्र प्रतिक्रिया घेऊ इच्छितो की तुम्ही तुम्ही कुठून आलेलात?
आम्ही त्र्यंबकेश्वर अंजनेरी,
बरं, तुम्ही कुठून आलाय?
त्र्यंबकेश्वर अंजनेरी.
म्हणजे या नाशिक भागातले आहात.
नाशिक.
बरं, काय आता narendra modi येत आहेत तर काय भावना आहेत शेतकऱ्यांमध्ये?
भावना काय,
भावना हेच आहे
एक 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 जण बोला मग.
भावना चांगलं आहे, पण अ, विषय असा आहे, कांदा प्रश्न हा गंभीर बनला आहे आता. पाण्या पावसाचं वातावरण आहे आणि मोदी साहेब येणार याच्याकरता तीन दिवस मार्केट बंद राहणार आहे. तीन दिवस जर मार्केट बंद राहिलं तर अजून कांद्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो.
हां, तुम्ही तुम्ही काय म्हणा,
ते शेतात जो पडलेला माल आहे आता सध्या पाणी वरून पाऊस पडतोय, तीन दिवस बंद राहणं म्हणजे जर ते नुकसान झालं तर ते मोदी साहेब थोडी भरून देणार आहे आम्हाला. हां, त्यांची सभा तर होणारच आहे, विषयच नाही. त्यांचा खर्च, त्यांच्या सभेचा खर्च काय जो काय असेल ते त्यांचा प्रश्न, पण आमचा प्रश्न हाच आहे का आमच्या शेतात जो माल पडलेला आज आमच्याकडे ठेवण्यासाठी जागा नाही, तीन दिवस मार्केट बंद राहणार. आज पण मी आम्ही दोन दिवस झाले इथं आलो, लिलाव झालेला नाही अजून, एवढी आवक आहे,
तुम्ही कधीपासून आहात इथे?
दोन दिवस झाले आम्हाला.
तुम्ही दोन दिवस इथे आहात आणि यांनी या सभेसाठी आता मार्केट बंद केलंय.
हो, नाही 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 उद्यापासून बंद होणार आहे ना ऑलरेडी.
उद्यापासून बंद.
आता दोन दिवसानंतर लिलाव होतोय, एवढी आवक आहे मार्केटला. त्याच्यानंतर प्लस आता दोन दिवस जर मार्केट बंद राहिलं सभेसाठी तर इथून पुढे आवक अजून वाढणार ना.
हो,
आवक वाढल्यानंतर चार दिवस थांबून लिलाव होणार आहे आमचे, म्हणजे या सभेसाठी चार ते पाच दिवस जाणार आहेत.
अच्छा. हां,
त्या पाच दिवसात जर पाऊस झाला इन केस तर आमचा शेतातला माल तो कोण भरणार, ते नुकसान कोण भरणार, हा मोठा प्रश्न.
बघू शकता की शेतकऱ्यांमध्ये मी जे दुसरे व्हिडिओ बघितले दुसरे व्हिडिओ शूटिंग केलेले आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी खूप नाराजी व्यक्त केली. आताही या शेतकऱ्यांना मी विचारलं या सभेविषयी त्यांना काय वाटतंय, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की पुढचे दोन तीन दिवस नरेंद्र मोदींच्या सभेसाठी मार्केट बंद ठेवलं आहे, वरून पाऊस पडतोय, पावसाचं वातावरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही सभा इथं होणं हे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.